मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटात अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. किशोरी पेडणेकर यांच्या नियुक्तीवर नाराजी, कोविड घोटाळ्याचे आरोप आणि पक्षांतर्गत असंतोष यामुळे नवा पेच निर्माण झाला आहे.
जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये पार पडलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकांनंतर शिवसेना युबीटी गटाच्या गटनेतेपदी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची निवड करण्यात आली आहे. मात्र या नियुक्तीवरून पक्षातच नाराजी असल्याची माहिती समोर येते. किशोरी पेडणेकर या वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या असून विधान परिषदेचे दोन आमदार, माजी महापौर पद तसेच अनेक महत्वाची जबाबदारी आधीच वरळी भागालाच देण्यात असल्याची चर्चा आहे. सर्व पदांची खिरापत वरळीतच वाटली जात असल्याने उपनगरातील शिवसैनिकांमध्ये तीव्र असंतोष पाहायला मिळतोय. याशिवाय ज्येष्ठ आणि अनुभवी नगरसेवकांना डावलल्याचा आरोपही केला जातोय. गटनेतेपदासाठी विशाखा राऊत, मिलिंद वैद्य, श्रद्धा जाधव, यशोधर फणसे यांसारख्या वरिष्ठ नेत्यांची नावे चर्चेत होती. मात्र या नेत्यांना संधी न देता पेडणेकरांची निवड झाल्याने पक्षातील अंतर्गत नाराजी आणखी वाढली आहे. एकूणच बीएमसी निवडणुकांनंतर ठाकरे गटात नेतृत्वावरून आणि पदवाटपावरून अस्वस्थता वाढताना दिसत असून या अंतर्गत नाराजीचा पक्षावर काय परिणाम होतो याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.